बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, नेमकं काय घडतं हे दाखवत असतो मी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. आता इथं एक अ, अ, उस्मानाबाद धाराशिवच्या इथं रेस्ट हाऊसमध्ये एक बैठक पार पडली, पत्रकार परिषद पार पडलेली आहे. हेच मंडळी आहेत, ते शेतकरी आहेत, काय तेरणा बचाव संघर्ष समिती आहे आणि हे जे पदाधिकारी आहेत ते त्यांची आता इथं पत्रकार परिषद घेतली त्यांनी. पण त्यांचं काय मागणी आहे नेमकं काय, आपण थोडं अ, विशेष चर्चा करूया शेतकऱ्यासोबत. अ, गट्टा कशाचा आहे नेमकं काय, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव अण्णासाहेब क्षीरसागर, गोगाव येथील शेतकरी.
बरं बरं,
हे पत्र जे आहे ते आम्ही माननीय जलसंपदा मंत्री, अर्थमंत्री व मुख्यमंत्री यांना प्रत्येक तेवीस गावातील शेतकरी स्वतःच्या अक्षर स्वाक्षरीसहित पत्र पाठवत आहेत की आमची योजना लवकरात लवकर चालू करा व आमच्या शेतकऱ्याच्या योजना अ, पाण्यासाठी लवकरात लवकर निधी देऊन आमची योजना चालू करावी. हे विनंती.
कसली योजना काय आहे नेमकं, गाव कुठलं आहे, कशाची योजना आहे,
हे तेवीस गावासाठी माकणी माकणी धरणातून पाणी येण्यासाठी योजना आधी सुरुवातीपासूनच आहे, फक्त दुरुस्ती अभावी योजना बंद आहे.
कुठल्या कुठल्या धरणातला विषय आहे?
या दुरुस्तीसाठी विशेष पॅकेज म्हणून शासनाने या निधीसाठी एकशे तेरा कोटीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे, पण त्या प्रस्तावाला आज अद्यापही मंजुरी मिळालेली नाही. याच्यामुळे आमच्या भागातला दुष्काळ कायमस्वरूपी मिटण्यासाठी ह्या योजने चालू होण्याची अत्यंत गरज आहे.
तुमच्या समितीचं काय नाव आहे पण?
निम्न तेरणा संघर्ष समिती माकणी.
बरं बरं, हो मामा, तुमच्या हातात दिसायला काय?
हो, पत्रच आहे ते ना.
बरं, काय नाव आहे तुमचं?
गुंडाप्पा लिमराज गाजरे, बामणी, बामणी शेतकरी आम्ही.
बरं, किती शेतकरी आहेत त्या आजूबाजूला त्या निम्न तेरणा?
आमच्या गावात, आमच्या प्रॉपर गावातलं सातशे हेक्टर रान गेलेलं आहे त्याच्यातच. आणि ही जुनीच योजना आहे, एकदा पण चालू झाली नाही. त्यात तीनदा ट्रायल फक्त झालेला आहे. योजना एकदा पण चालू झालेली नाही. हजारो रुपये इन्व्हेस्टमेंट करून आता फक्त शंभर कोटी सव्वाशे कोटीसाठी अडून राहिलेले.
कोणी अडवलंय नेमकं काय?
नाही अडवले कुणी आम्हाला माहित नाही. फक्त आल्या योजना आम्ही चालू करण्यासाठी फक्त प्रयत्न करतो, पण आम्ही चालू झाल्याशिवाय थांबणार नाही.
बरं, आता इथे पत्रकार परिषद घेतली का?
हो, घेतली म्हणजे मग चालू व्हावी म्हणून घेतली, बाकी दुसरा काय उद्देश नाही. योजना चालू झाली पाहिजे एवढाच उद्देश आहे आमचा.
बरं, काय ठरलं मग आता नेमकं पत्रकार परिषद घेतली?
नाही सर, त्या अगोदर एक सर्वात मोठी घटना आहे का जी आत्ताच्या म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये झाली नाही अजिबात, की या भागातल्या शेतकऱ्यांनी पूर्णपणे दहा हजार पत्र गव्हर्नमेंट दिले. आता तुम्ही जे बघता आता बघताय आम्ही आम्ही प्रेसमध्ये सर्व पत्र समोर ठेवले होते. शेतकऱ्यांनी दहा हजार पत्र लिहून गव्हर्नमेंटचं लक्ष आपल्याकडे वेधण्याची ही पहिली घटना आहे. आमच्याकडे बघितलं जात नाही सर. विषय असा आहे, दहा हजार पत्र सर पूर्णपणे.
दहा हजार पत्र लिहिले,
सर विषय असा आहे की या महाराष्ट्रातलं सर्वाधिक मोठं म्हणजे भारतामधली सर्वाधिक जे मोठं खोरं आहे गोदावरी खोरं, त्याची एक उपनदी मांजरा आणि मांजराची एक उपनदी तेरणा. या तेरणेवरील दोन धरण आहेत, एक आपल्या तेरचं आणि एक खाली माकणीचं. या माकणी धरणातून तेवीस गावांना पाणी पुरवठा केला प्रत्यक्षामध्ये, म्हणजे जवळजवळ सहा हजार आठशे नव्वद हेक्टर. त्याच्यामध्ये आर्णी, कानेगाव, काकासपूर, भंडारे, गोगाव, करजखेडा, पाटोदा, उटरवाडी, महादेववाडी, बामणी, वाडी बामणी, पंचगावान, उमरेगावान हे सगळे गाव आहेत.
एकूण किती गाव आहेत?
तेवीस गाव आहेत. हे प्रत्यक्षात म्हणतो मी.
तेविसावं गाव ज्या ठिकाणी संपतं त्या ठिकाणी ते पाणी आणले रुईभर रुईभरला रुईभरच्या तळ्यामधनं नगरपालिकेने इथं हे पाणी आणले धाराशिव शहरामध्ये. धाराशिव शहरामध्ये मला वाटतं पॉलिटेक्निक कॉलेजच्या पलीकडे साईडला शुद्धीकरण प्रकल्प आहेत, तिथं पाणी शुद्ध करून हे पाणी पिण्यासाठी धाराशिवच्या जनतेला वापरत होतं. पण धाराशिवमध्ये इथं पाणी नाही, पाणी टंचाई आहे, पण एवढा मोठा प्रकल्प गेलेला आहे. आणि पाणी का आणलं होतं तर धाराशिवमधल्या एम I D सीसाठी. म्हणजे गेली एवढे वर्ष हे प्रकल्प बंद आहे, ह्याचा एम I D C न वाढण्यामागचं मोठं कारण जर काय असेल तर हे पाणी धाराशिवमध्ये हे मोठं कारण आहे. तर आम्ही गेली चार वर्ष झालं भांडतो, आम्ही सगळ्यांना भेटलो, सगळे आमदार खासदारांना भेटलो, आम्ही अजित पवारांनाही भेटलो, जे अर्थमंत्री आहेत त्यांनाही भेटलो, आम्ही आम्ही विरोधी पक्षनेत्यांनाही भेटलो.
म्हणजे पाणी शेतीसाठी पाहिजे का गावासाठी पाहिजे?
हे पाणी शेतीसाठी आहे, पण सर पर्यायाने पर्क्युलेशनने या त्या भागातले जे टँकर्स आहेत, सध्या तेवीस गाव आहेत, त्या तेवीस गावामध्ये हमेशा टँकर असतात. म्हणजे गव्हर्नमेंट तुमची हजारो कोटी गुंतवून ठेवते.
म्हणजे पाणी पुरवठा योजना पण पाहिजे आणि शेतीसाठी पण पाहिजे पाणी.
ऑलरेडी ते पाणी जर शेतीसाठी पाणी आलं तर पर्क्युलेशननं तिथलं पूर्ण शिवार पाणी वाढणार आहे.
पाणी पुरवठ्यासाठी वापर.
आणि मला वाटतं गव्हर्नमेंटचा जो प्रत्येक वर्षाचा खर्च आहे उन्हाळ्यामधला, अधिग्रहण करा अधिग्रहण करा टँकर लावा, हा तो जो चालला भ्रष्टाचार म्हणजे हक्का सोडायचं आणि विनाकारण खर्च गव्हर्नमेंटचा वाढवायचा, ते काय गव्हर्नमेंटच्या घरचा पैसा नाही, तो आपल्या टॅक्समधला पैसा तो इकडे वळता करायचा आणि गव्हर्नमेंट योजना बंद पडायची. बहुतेक गव्हर्नमेंटने ती योजना विसरली. आता त्या योजनेचं नाव आहे निम्न तेरणा उपसा सिंचन योजना धरणावरती.
योजनेचं नाव काय त्या?
आता सर पत्र लिहिण्याचं कारण असं आहे की आम्ही सगळ्यापर्यंत गेलो, सगळ्यांना बोललो, तर ह्यांना बोलल्यानंतर बहुतेक आम्हाला संशय आहे आमचा की त्यांना ऐकू येत नाही. आम्हाला कळलं की त्यांना ऐकू येत नाही, त्यांना वाचता येते म्हणून. मग आता त्यांना ऐकू येत नाही तर त्यांना वाचता यावं म्हणून हे दहा हजार पत्र लिहिलेत. कदाचित ते वाचता आलं तर आता अडाण तर नसेल ते, बघू आता काय होते ते. म्हणजे आम्ही माणसं आहोत का कोण आहे ते, म्हणजे आमच्या तेवीस गाव असे मरावे, त्या तेवीस गावात कोणी वालीच नाही, त्यांना असं त्यांचा गैरसमज आहे की उगा त्यांना उगा सहज खुश करावं, काहीतरी तोंडावर पाणी पसावून निघून जावं असं त्यांची इच्छा आहे. असं होणार नाही, मोठं आंदोलन होणार.
काय होणार आता? तुम्ही काय ठरवलं बरं आता?
सर आम्ही सगळे शेतकरी आहोत सर, आम्ही सर्वांकडे ट्रॅक्टर आहेत. आम्ही आमच्या आमचे ट्रॅक्टर घेऊन आलो तर तुमच्या उस्मानाबादला सर पाच सहा किलोमीटरची रांग लागेल. आमचे शेतकरी जर खवळले, शेतकरी बुलेटसारखे आहेत, म्हणजे राजदूतसारखे, तर पेटत नाही, तर पेटले तर पुन्हा लवकर विजत नाहीत. एवढे एवढे ट्रॅक्टर उभं राहतील की आम्ही सगळे प्रसन्न राहू ना.
कुठे घेऊन जाणार ते ट्रॅक्टर?
कलेक्टर ऑफिसला,
हां,
हा, काय
कलेक्टर ऑफिसवर येणार मोर्चा मग
ट्रॅक्टर आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस आणणार आम्ही सगळेजण. हां,
कधी काढणार आहो?
या या पत्राचा रिस्पॉन्स काय येते ह्याच्यानंतर काढणार आम्ही,
आता या पुढच्या पंधरा दिवस दहा हजार पत्र देऊन जर काय परिणाम पडत नसेल तर आम्ही काढू ना ट्रॅक्टर मोर्चा.
तर काढणार आम्ही.
तो फिक्स
किती दिवसाचा अवधी वगैरे दिलाय का?
ट्रॅक्टर मोर्चाच नाही.
आम्ही त्याला वेळ दिला पंधरा दिवस.
होय, काय नाव तुमचं?
संतोष पांडुरंग पाटील, करसखेडा.
बरं,
नुसता ट्रॅक्टर मोर्चाच नाही तर आमच्या घरी शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, बैल आहेत, गाई आहेत, मेंढरं आहेत, हे सगळेच घेऊन आम्ही इथे येऊन बसणार.
अजून काय काय आहे?
हम्म. जोपर्यंत ही योजना चालू होत नाही तोपर्यंत आमचे गुरं ढोरं घर फॅमिली आम्ही इथंच निम्न तेरा उपसा सिंचन.
कोणती योजना म्हणता तुम्ही?
हम्म.
निम्न तेरणा उपसा सिंचन योजना जी आहे ती चालू होण्यासाठी तर शेतकरी आता पत्रकार परिषद घेतली, दहा हजार पत्र शासनाला लिहिलेत त्यांनी, पाठवलेले आहेत गाववाल्यांनी सगळ्या प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये.
आम्ही नाही, गाववाल्यांनी प्रत्येकाच्या गावातल्या
ही तेरणा उपसा सिंचन जी योजना आहे ते ते जे ते माखणीचं धरण आहे तेरणाचं, त्या धरणाच्या आजूबाजूला परिसरामध्ये तेवीसच्या वर गाव आहेत, त्या गावांना सुद्धा पाणी पुरवठा होऊ शकतो भविष्यामध्ये, त्या शेतीचं पाणी वाढू शकतं.
पाणी टंचाई जी आहे त्या भागातली दूर होते, मात्र पाणी टंचाई दूर होत नाही किंवा त्या शासन त्याच्यावर लक्ष देत नाही म्हणून दहा हजार पत्र लिहिले शेतकऱ्यांनी आणि आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
आणि
जरा तुमच्या सोबत काय म्हणले,
डायरेक्टली सात हजार हेक्टर आणि इनडायरेक्टली वीस हजार हेक्टर हे पर्क्युलेशनचा फायदा होत आहे. आणि एकदा जर पाणी फिरलं कॅनॉलमधून, एकदा जर पाणी फिरलं तर त्याचा तीन महिने पर्क्युलेशन फायदा होते, पाणी पातळी घसरत नाही किंवा कोरडे पडत नाहीत, विहिरी बोर, एवढा मोठा फायदा आहे एकदा पाणी फिरल्यानंतर. तसे अनुभव आहेत. आणि ज्यावेळेस ट्रायलचं पाणी सुटलं त्यावेळेस एका एका शेतकऱ्याला किरकोळ लहान शेतकऱ्याला दहा दहा लाखाचं उत्पन्न झालं, ऊस झाले, होंड्या माळावर कुसळ्याच्या माळावर भुईमुग झाले, हिरवा गार शिवार होता.
त्यावेळेस आता सांगतो.
हा, हे फॅक्ट आहे ट्रायलला सुटलेल्या पाण्याचा.
ट्रायल घेतले ते. होय मामा,
काय नाही, पाणी मिळावं शेतकऱ्याला.
हम्म, किती शेत आहे तुम्हाला?
सोळा एकर.
बर, मग आता पाणी आहे का नाही शेतात?
पाणी आहे थोडं, विहीर आहे, बोर आहे, पण पाणी कमीच आहे.
हम्म, बर, तुमचं काय नाव आहे मामा?
गौतम क्षीरसागर.
बर, कशीच कागद आहेत ते?
हे वैयक्तिक कागद आहेत.
बरं, आता पत्रकार परिषद झाली इथं, होता का तुम्ही?
झाले होतो ना.
बरं, काय बरं नेमकं आता तेरणा उपसा सिंचन योजना जी आहे ती किती दिवसापासून बंद आहे?
गेली एक वेळेस फक्त ट्रायल बेसिसवर झाली, तर जवळपास पंचवीस तीस वर्ष झालं बंद आहे ना.
दिवस किती झाले?
तीस वर्ष झालं बंद आहे.
तीस वर्ष झाली.
हा,
आणि तीस वर्ष कालावधीमध्ये आम्ही सगळ्यांनाच निवडून दिले. प्रत्येक पक्ष कोणाचा असो नसो, पण यापुढच्या
आम्हाला यात राजकारण करायचं नाही कुणाचं, कुठल्याही पक्षाचं आपणाला सहकार्य करेल त्याचं आपण अभिनंदन करू, पण फक्त पाणी मिळावं हक्काचं, इतकं आमचं म्हणणं.
हम्म, होय, काय म्हणता, पत्रकार परिषद झाली आता.
काय नाही, पाणी आलं पाहिजे. खूप आमचे बरेच भावंड पुणे मुंबईला मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे हमाली करत आहेत, काही काम करून खात आहेत. स्वतःच्या घरची पाच पाच दहा दहा एकर जमीन असताना जमीन आज पाण्याअभावी पडीक आहे. ऊस या वर्षी लावला, ऊसाला एकरी लावायचा पंचवीस हजार रुपये खर्च आहे. एक वर्ष कसा तरी ऊस जोपासला जातो, नावेलाज असतो, उन्हाळ्याच्या तोंडावर ऊस मोडावा लागतो, कारण ऊन करपालेलं ते पीक बघू शकत नाही काहीच पर्याय. दुसऱ्या दुसऱ्या वर्षी जूनच्या प्रतीक्षेत अजून ती पहिल्यासारखं शेत मोडून पूर्ण सोयाबीनचे योग्य करून ठेवायला लागतंय. म्हणजे सध्या शेतीची तुळजापूर तालुका, धाराशिव तालुका.
सगळे लोहारा तालुक्यातलेच आहेत का तुम्ही? आपल्या तालुक्यात बी आहे तिकडं.
हो हो हो.
धाराशिव तालुक्याचे टोटल कसं आहे, ह्या योजनेमध्ये जे चोवीस गावं येतात, मुळात ह्या योजनेमध्ये चोवीस गाव आहेत निम्न तेरणा संघर्ष उपसा समितीमध्ये. त्यात चोवीस गावातले वीस गावं हे धाराशिव तालुक्यातले आहेत, दोन गावं हे लोहारा तालुक्यातले आहेत आणि दोन गावं हे औसा तालुक्यातले आहेत. पण आमचा आमचा नशीब इतकं वाईट आहे, आमचा तालुका धाराशिव, मतदारसंघ तुळजापूर, त्यामुळे आणि तिथं येणारा प्रतिनिधी ही आमच्या मतावर निवडून येतो ना इकडे दुर्लक्ष करतो आमच्याकडे. ह्या योजनेचं ह्या योजनेमध्ये
रातोरात पक्ष बदलतात, रातोरात पक्ष बदलते, त्यांना रातोरात म्हणजे पहाटे शपथविधी घेतात उपमुख्यमंत्री, परंतु आम्ही त्यांनाही जाऊन भेटून आलो, पण त्याच्यानंतर त्यांचा काहीच फॉलोअप नाहीत किंवा आम्हाला कुठलाही
ह्या योजनेमध्ये शेतकऱ्यांचा इतका फायदा आहे, परंतु ह्या राजकीय लोकांना त्यांच्या मागे फिरणारी लोक पाहिजे असल्यामुळं त्यांचं शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यांना शेतकऱ्याच्या पोरानं शेती करावी अथवा त्याची स्वतःची प्रगती करून घ्यावं हा त्यांचा हेतूच नाही. वैयक्तिक त्यांच्या स्वार्थासाठी आमच्या शेतकऱ्यांचं नरडं दाबण्यासाठी प्रयत्न चालू आहे.
मला असं वाटतं सर की विद्यमान आमदार खासदारच्या पाठीमागं यांच्या सतरंजा उचलाला भविष्यात आमच्या येणाऱ्या पिढ्या पण त्याच्यासाठी तयार करायचे त्यांना, कारण आमचे बापदादे आजे पणजे ह्या योजनेचं प्रतीक्षा करून मेले, टेस्ट झाला आणि आमच्या सर ऑलरेडी माझ्या शेतातून दोन ठिकाण कॅनल गेलेला आहे. आता संपूर्ण जवळपास शंभर टक्के गाव तिथून वाहत आहे पूर्ण, म्हणजे त्याचा मोबदलाही नाही, ती जमीन सुपीकही नाही. आणि आमचं रजिस्टर ऑफिसला खरेदी विक्रीला व्हॅल्युएशन वीस लाख रुपये झालेलं आहे. आम्ही ते सहा टक्के स्टॅम्प ड्युटी भरतो विनाकारण. त्याचं व्हॅल्युएशन कॅनलची नोंद आल्यामुळे आलं आणि पाणी तर त्याच्यात कधीच एक वेळेस पण आलेलं नाही. आत्महत्या करायची वेळ आहे सध्या सगळ्या शेतकऱ्यावर, काहीच उपयोग नाही.
आम्हाला ह्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्यांना बागायतीचे शिक्के लागले, पण आम्ही बागायतदार तर नाही, कोरडवाहीचेच आहेत. परंतु आता असं आहे, दुसऱ्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी ह्या तालुक्याचं पाणी घेऊन पळून जात आहेत, ह्या तालुक्यातले प्रतिनिधी निवांत झोपून आहेत, कारण त्यांचे वैयक्तिक हितसंबंध जपण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांचा गळा दाबला जातोय.
बघा, अ, निम्न तेरणा अ, शेतकरी जे आहेत परिसरामध्ये, अ, ही जी योजना आहे माकणीच्या धरणाची, त्या परिसरातले तेवीस गाव आहेत, चोवीस गाव आहेत जवळपास. औसा तालुक्यातले लोहारा आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले वीस गावं, इतर गावं बाहेरचे, म्हणजे असे चोवीस गावं. आणि शेतकरी तीस वर्षापासून या योजनेपासून वंचित आहेत. सतत पत्र लिहितात शासनाला. आता जवळपास दहा हजार पत्राचा गठ्ठा सुद्धा दाखवलेला आहे शेतकऱ्यांनी या ठिकाणी. नेमकं शेतकऱ्यांना आता आणखीन किती दिवस संघर्ष करणार क- करावा लागणार आहे हे पाहावं ग- पाहणं गरजेचं आहे. मात्र यापुढं जर अ, तात्काळ प्रशासनानं दखल नाही घेतली तर शेतकरी हे आता सध्या आक्रमक झालेले आहेत. त्यांनी काय करणार आहेत मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. हे मात्र खरं आहे. चर्चा कोणतीही असू द्या, मात्र आमच्या बातमीचीच नक्की चर्चा राहणार आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.